Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. उद्या माळसोन्ना ते परभणी शेतकरी आक्रोश पदयात्रा निघणार. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आयोजन. जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार पदयात्रा. जिल्ह्यातील माळसोन्ना येथील भगवानराव टेकाळे आणि सचिन जाधव व ज्योती जाधव या शेतकरी दाम्पत्याने कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करण्यासाठी आणि संपूर्ण शेतकरी कर्जमुक्तीसाठी उद्या बुधवारी सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान माळसोन्ना येथून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष खास राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात आक्रोश पदयात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी दिली. राज्यभरात दररोज शेतकरी आत्महत्या होत आहे, यावर राज्य सरकार गंभीर नाही. सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणामुळे शेतकऱ्यांना आत्महत्येसारखे गंभीर पाऊल उचलण्याची वेळ येत आहे. त्यामुळे सरकारला जाब विचारण्यासाठी, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी, शेतमालाला योग्य बाजार भाव मिळवून देण्यासाठी, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना सरकारमार्फत देण्यात येणाऱ्या निधीत वाढ करण्यासाठी, सोयाबीन कापसाचा पीक विमा तक्रारी ग्राह्य धरून पीक विमा मिळवण्यासाठी, राज्यातील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात माळसोन्ना येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. ही पदयात्रा बुधवार दिनांक सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान माळसोन्ना येथून निघणार. साया खटिंग येथे मुक्कामी असणार आहे. पुढे ही यात्रा ठोळा, दामपुरी या मार्गे महाराष्ट्र दिनी 1 मे रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या आक्रोश पदयात्रेत सहभागी होण्याचे आवाहन शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे यांनी केले आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मुंजल लाड यांनी.